नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. अनेक नाट्यमय वळण घेत तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकांमध्ये कोण कोण बिनविरोध निवडून येणार व कोणाकोणाला निवडणुकांना सामोरं जावं लागणार यावर आज अखेर पडदा पडला. तळेगाव दाभाडे परिसरात एकूण 14 प्रभागात नगरसेवक पदासाठी 28 उमेदवार व नगराध्यक्ष पदासाठी एक उमेदवार रिंगणात आहे. तर भारतीय जनता पार्टीकडून 11 व राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून 17 उमेदवार व नगराध्यक्ष पदासाठी युतीकडून भाजपचा एक उमेदवार व पुढील 2.5 वर्षाकरिता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून एक उमेदवार असा फॉर्म्युला ठरला आहे. त्याप्रमाणे पक्षाकडून एबी फॉर्मचे वाटप करून इच्छुकांनी उमेदवारी अर्ज भरले. परंतु युतीतील नाराज इच्छुक व महाविकास आघाडी तसेच अनेक अपक्ष यांनी फॉर्म भरल्याने महायुतीच्या नेत्यांची चांगलीच धावपळ झाली. 28 नगरसेवक पदासाठी एकूण 133 उमेदवारी अर्ज तर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने बिनविरोध होणारी तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणूक ही आता अटीतटीची होते की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. यामध्ये प्रभाग क्रमांक 9 येथून हेमलता चंद्रभान खळदे यांची बिनविरोध निवड झाल्याने राष्ट्रवादी अजित पवार गटाने आपले खाते उघडले. पाठोपाठ भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक 1 मधून निखिल भगत व प्रभाग क्रमांक 13 मधून दीपक भेगडे व शोभा परदेशी बिनविरोध झाल्याने भाजपने हॅट्रिक केली. कालपर्यंत अर्ज माघारी घेण्याचा एक दिवस अगोदर प्रभाग क्रमांक 2 येथून संदीप शेळके व 4 मधून गणेश मोहनराव काकडे हे बिनविरोध झाल्याने भारतीय जनता पार्टीचे 3 व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 3 असा आकडा फायनल झाला. आज शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी अत्यंत गरमागरमीच्या वातावरणात प्राप्त माहितीनुसार 32 नगरसेवक पदाचे व 2 नगराध्यक्ष पदासाठीचे असे एकूण 34 अर्जांची माघार घेण्यात आली. त्यामुळे आज दिवसाअखेर एकूण अर्ज माघार घेतलेल्या उमेदवारांची संख्याही 41 निश्चित झाली आहे. बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची नावे: प्रभाग क्रमांक 1 अ निखिल उल्हास भगत, 1 ब आशा अशोक भेगडे. प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये लढत होणार आहे. प्रभाग क्रमांक 2 ब संदीप बाळासाहेब शेळके बिनविरोध निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक 3 अ व 3 ब मध्ये निवडणूक होणार आहे. प्रभाग क्रमांक 4 अ मध्ये सिया लक्ष्मण चिमटे व 4 ब मध्ये गणेश मोहनराव काकडे हे दोघेही बिनविरोध झाले आहेत. प्रभाग क्रमांक 5 अ येथे लढत होणार असून 5 ब येथून संतोष छबुराव भेगडे बिनविरोध निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक 6 अ शैलजा कैलास काळोखे व 6 ब अश्विनी संतोष शेळके या दोघीही बिनविरोध झाल्या आहेत.
प्रभाग क्रमांक 7 स्नेहा आशिष खांडगे व 7 ब चिराग सुरेश खांडगे हे बिनविरोध झाले आहेत. प्रभाग क्रमांक 8 अ व 8 ब मध्ये लढत होणार आहे. प्रभाग क्रमांक 9 अ सत्यम गणेश खांडगे व 9 ब हेमलता चंद्रभान खळदे या बिनविरोध झाल्या आहेत. 10 अ व 10 ब मध्ये लढत होणार आहे. 11 अ कमल नामदेव टकले व 11 ब इंद्रकुमार राजमल ओसवाल हे बिनविरोध झाले आहेत. 12 अ येथे लढत होणार आहे. 12 ब विनोद अशोक भेगडे हे बिनविरोध झाले आहेत. 13 अ शोभा सुनील परदेशी व 13 ब दीपक निवृत्ती भेगडे हे बिनविरोध आले आहेत. 14 अ सागर निर्गुण बोडके, सुरेखा निलेश भेगडे हे दोघेही बिनविरोध आले आहेत. तर नगराध्यक्ष पदासाठी दाखल 5 अर्जांपैकी सौरभ पंढरीनाथ दाभाडे व विशाल सतीश वाळुंज यांनी माघार घेतल्याने संतोष हरिभाऊ दाभाडे, किशोर छबुराव भेगडे व रंजना रघुनाथ भोसले हे 3 उमेदवार रिंगणात असल्याने तिरंगी लढत होणार आहे. नगरसेवक पदासाठी 9 जागांवर लढत होणार आहे. त्यामुळे आता सर्वच इच्छुक उमेदवार कामाला लागले आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.